नमस्कार मित्रांनो, मुद्दल वसूल करण्याच्या आधीच व्याज वसूल व्हायला सुरुवात होते, तशी सुरुवात पाकिस्तानच्या बाबतीत झालेली आहे. भारत सरकारने काल एक निवेदन प्रसिद्ध केलं परराष्ट्र मंत्रालयाने आणि त्याच्यामध्ये पाकिस्तानविरुद्ध ज्या काही उपाययोजना केलेल्या गेलेल्या आहेत त्याची यादी सादर केली. याच्यामध्ये वाघा अटारी सीमा बंद करण्यात येणार आहे. सार्क विजाच्या आधारावर जे भारतात आहेत त्यांना एक मे तारखेपर्यंत परत जायला सांगितलेलं आहे. दोन्ही देशातल्या उच्चायुक्तालयातली म्हणजे हाय कमिशनमधली कर्मचाऱ्यांची संख्या पंचावन्नवरनं तीसवरनं तीसवर आणण्यात आलेली आहे. त्याच्यात खास करून जे सौर सुरक्षा दलांचे जे काही प्रतिनिधी होते, अटॅशे असतात, डिफेन्स अटॅशे असतात, त्यांची सगळ्यांची संख्या कमी करण्यात आलेली आहे. पण सगळ्यात जिव्हारी लागणारी गोष्ट पाकिस्तानच्या जर कुठली झाली असेल ती म्हणजे भारताने सिंधू पाणी वाटप करार हा तहकूब केलेला आहे, रद्द केलेला नाही आहे, अबेयन्स म्हटलेलं आहे त्याला शब्द. पण ही घोषणा पाकिस्तानसाठी निश्चितच खूप त्रासदायक ठरणार आहे. मी जेव्हा या कराराकडे बघितलं तेव्हा मला हसायला आलं की ह्याला करार कसं म्हणतात, म्हणजे मीच माझ्याकडच्या शंभर रुपयातले पन्नास रुपये तुम्हाला दिले आणि मी म्हटलं की हा करार झाला. हा कसला करार झाला? सिंधू नदी ही एक मोठी नदी प्रणाली आहे आणि त्याला ज्या काही नद्या मिळतात त्या नद्यांपैकी तीन नद्यांचं पाणी हे पाकिस्तानला द्यायचं आणि तीन नद्यांचं पाणी भारताने वापरायचं. याबाबत भारत आणि पाकिस्तान यांच्यात करार झाला. आता जर असं असताना तर गोष्ट समजू शकत असतो की तीन नद्या पाकिस्तानातनं भारतात वाहत येतात आणि तीन नद्या भारतातनं पाकिस्तानात वाहत येतात आणि मग त्यामुळे मग असं ठरलं की पाकिस्तानमधनं भारतात वाहणाऱ्या नद्यांचं पाणी भारत वापरणार, भारतातनं पाकिस्तानमध्ये वाहणाऱ्या नद्यांचं पाणी पाकिस्तान वाढ वापरणार. हा जर करार असता तर मी समजू शकलो असतो. पण करार काय, ज्या नद्या भारतातनं पाकिस्तानात जातात, ज्या सिंधू नदीच्या प्रणालीचा भाग आहे, सिंधू नदी मानसरोवराजवळ तिकडे उगम पावते, तिकडनं ती तिबेटच्या पठारावरनं लडाख, लेह लडाख, लडाखमध्ये येते आणि मग लेहजवळनं पुढे ती गिलगिट बाल्टिस्तानमध्ये जाते आणि मग तिकडनं ती वळसा घालून दक्षिणेकडे व्हायला लागते आणि मग शेवटी कराचीजवळ अरबी समुद्राला मिळते. जगातल्या सगळ्यात मोठ्या नद्यांपैकी ही नदी आहे आणि या नदीच्या ज्या नद्या, ज्याला मिळणाऱ्या ज्या नद्या आहेत, ज्या पंजाब पाच नद्यांचा प्रदेश म्हणून पंजाब ओळखला जातो आणि त्याच्या या ज्या नद्या आहेत त्यातल्या तीन नद्यांचं पाणी हे पाकिस्तान वापरणार. पाकिस्तान वापरणार म्हणजे भारत त्या नद्यांचं पाणी मुख्यतः त्याच्यातल्या जलवाहतुकीसाठी करू शकतो, त्याच्यानंतर तेथे जलविद्युत निर्मिती करण्यासाठी करू शकतो, पण सिंचनासाठी हे पाणी वापरू शकत नाहीत. अशा प्रकारचा करार एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे साठ रोजी जागतिक बँक म्हणजे अमेरिकेच्याच आधिपत्याखाली हा करार झाला. त्याच्यातनं ज्या जम्मू काश्मीरमधल्या या तीन नद्या आहेत, इंडस म्हणजे सिंधू, झेलम आणि चिनाब या तीन नद्या आहेत, या यांचं पाणी भारत फक्त जलविद्युत निर्मितीसाठी आणि वाहतुकीसाठी वापरू शकेल नद्या, पण सिंचनासाठी त्याचा वापर करता येणार नाही. आणि त्याच्याऐवजी रावी, बियास म्हणजे व्यास आणि सतलज या ज्या तीन नद्या आहेत त्यांचं पाणी मुख्यतः भारत वापरू शकेल. आणि भारत वापरू शकेल म्हणजे काय, याही नद्या भारतातच उगम पावतात आणि पाकिस्तानात जात पुढे त्या सिंधू नदीला मिळतात. म्हणजे भारत ते पाणी वापरणारच ना, म्हणजे माझ्या घरची मोरी आणि लघवी करायची चोरी असा प्रकार झाला हा. म्हणजे <laughs> म्हणजे हा काही करार आहे मला कळतच नाही कसला करार करून ठेवला होता नेहरूंच्या सरकारने. पण म्हणजे थोडक्यात मुद्दा असा आहे की या तीन नद्या आहेत त्याच्यावर धरणं बांधणं, त्याचं सिंचनासाठी वापर करणं या गोष्टी भारत करू शकतो. हा करार का करण्यात आला तर म्हणजे भारत पाकिस्तान युद्ध होऊ नये. आता युद्ध कोण करणार? पाकिस्तान करणार. म्हणजे जो देश भारताच्या एक चतुर्थांश आहे तो भारतातनं पाकिस्तानात वाहणाऱ्या नद्यांचं पाणी जर भारताने अडवलं तर तो भारताविरुद्ध युद्ध करणार आणि ते युद्ध होऊ नये म्हणून भारत म्हणणार की आमच्या तीन नद्यांचं पाणी तुम्ही वापरा, तीन नद्यांचं पाणी आम्ही वापरतो. आणि एवढंच नाही तर त्याच्या बदल्यात ज्या नद्यांचं पाणी पाकिस्तानात जातंय तिथे धरणं आणि बांध बांधण्यासाठी भारतच खर्च करणार. म्हणजे बघा इतकी सद्गुण विकृती तेव्हा भरलेली होती. पण तेव्हा हा करार करण्यात आला होता आणि मग त्या कराराचं महात्म्य शेवटी प्रत्येकाचा एक महिमा मंडन करावं लागतो आणि ते असं सांगण्यात आलं की बघा हा करार झाल्यामुळे भारत पाकिस्तान युद्ध झालं नाही, नाही तर पाण्यावरनं युद्ध झालं असतं. आणि त्यामुळे भारताला हा जो सगळा पंजाबमध्ये जी हरित क्रांती झाली ती त्यामुळे झाली. खरं त्याची गरज नव्हती, भारताने धरण बांधलं असतं तरी हरित क्रांती झाली असती, याच्यासाठी पाकिस्तानशी करार करायचा काही गरज नव्हतं. पण त्या करारामुळे भारताने या सतलज, नंतर रावी आणि व्यास बियास या नद्यांचं पाणी तिथे वापरायला सुरुवात केली, तिथे धरणं बांधली, भाकरा धरण त्याच्यावर आहे, इतरही धरणं त्याच्यावर आहेत आणि त्यामुळे पंजाबमध्ये मोठ्या प्रमाणावर शेती, विद्युत निर्मिती व्हायला लागली. आता पाकिस्तानचं बघा, आता हा करार जर तुम्ही बघितलात तर ह्या ज्या तीन नद्या आहेत म्हणजे या सगळ्यात भारताचं तोटा असा आहे की भारताची बाजू वरची आहे, पाकिस्तानची बाजू खालची आहे. म्हणजे भारत ठरवणार खरं आपण पाकिस्तानला किती द्यायचं ते, पण तिथे आपण सद्गुण विकृती दाखवली आणि त्याच्यामुळे पाकिस्तानला आपण जास्त पाणी देऊन राहिलो. जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के पाणी या तीन नद्यांचं पाकिस्तानला जातं. एकूणही तीन विरुद्ध तीन बॅलन्स केला तरी त्याच्यातही हा फरक आहेच. आणि त्याच्यातही सांगायचं झालं तर पाकिस्तानची सगळी अर्थव्यवस्था या सिंधू नदीवर आहे, कारण पाकिस्तान काही उत्पादक देश नाही आहे. मुख्यतः शेती आणि कपडे आणि अशा प्रकारच्या गोष्टी पाकिस्तान बनवतो. आणि योगायोग असा, हा निर्णय घेण्याच्या दिवशी म्हणजे कालच्याच डॉन या पाकिस्तानच्या आघाडीच्या वर्तमानपत्रात एक अग्रलेख आहे आणि तो वाचला मी आणि म्हटलं की अरे ही खरी गोष्ट आहे. आणि या लेखामध्ये काय म्हटलंय ते मी तुम्हाला वाचूनच दाखवतो, मी मराठीत भाषांतरित केलेलं आहे. आशियातील पाण्याचे बुरुज म्हणून ओळखला जाणारा हिंदूकुश हिमालयीन प्रदेश संकटात आहे. उंच पर्वतरांगांमध्ये बर्फ पडल्यानंतर जमिनीवर किती वेळ राहते ते गेल्या तेवीस वर्षातल्या नीचांकी त्याच्यावर पातळीवर पोचलेलं आहे. म्हणजे बर्फ पडल्यानंतर बर्फ दोन महिने टिकतं, तीन महिने टिकतं, मग ते वितळायला लागतं. हा तेवीस वर्षातला नीचांक आहे. हे चिंताजनक अशासाठी आहे कारण कोरड्या काळात म्हणजे उन्हाळ्याच्या काळात नद्यांचा प्रवाह राखण्यासाठी वितळलेला बर्फ महत्त्वाची भूमिका बजावतो. या विशाल गोठलेल्या पाण्याच्या स्रोताला खालच्या दिशेने जाण्यासाठी पाकिस्तान त्याच्यासाठी त्याचे परिणाम विशेष भयानक आहेत, कारण हा देश आधीच पाण्याच्या मोठ्या टंचाईच्या स्थितीत आहे. International centre for integrated mountain डेव्हलपमेंटच्या मते बारा प्रमुख नदी खोऱ्यांमधील वार्षिक पाण्याच्या प्रवाहाच्या सुमारे पंचवीस टक्के पाणी हे या बर्फाचं वितळून झालेलं असतं आणि पाकिस्तान पूर्णपणे त्याच्यावर अवलंबून आहे. पाकिस्तान सिंधू नदीतून आपली पाण्याची गरज पूर्ण करतो आणि या सिंधू नदीच्या पाण्यात जो बर्फाचा वितळतो त्याच्यामध्ये सोळा टक्क्यापेक्षा जास्त घट झालेली आहे. आधीच दुष्काळी परिस्थिती आणि त्याच्यात अनियमित पावसाचा सामना करणाऱ्या पाकिस्तानची पाण्याची टंचाई आणखीन वाढू शकते आणि त्यामुळे सिंध, बलुचिस्तान आणि पंजाबमध्ये दुष्काळाचा इशारा यावर्षी देण्यात आलेला आहे. पाकिस्तानची जर जीवनवाहिनी कुठली असेल तर ती सिंधू नदी आहे. सिंधू नदी म्हणजे सिंधू नदीला मिळणाऱ्या नद्या मिळून जी विशाल सिंधू नदी होते, जी सिंधू भारताची ओळख आहे, ज्या सिंधूमुळे हिंदू ही आपली ओळख आहे, त्या सिंधूचं नदीचं पाणी पाकिस्तानला देण्यासाठी चाचा नेहरूंनी तेव्हा महत्त्वाची भूमिका बजावली होती. मी त्याच्यात फारसं पुढे जाणार नाही, कारण लगेच हे लोक म्हणतात की मग मोदींचं अपयश झाकण्यासाठी चाचा नेहरूंवर टीका करा, या हल्ल्यासाठी चाचा नेहरूंना दोष द्या वगैरे. मी ते करणार नाही. पण हा करार मला कळत नाहीये. म्हणजे याच्यात तुम्ही तीन द्या आम्ही तीन देतो, तुम्ही चार द्या आम्ही देऊन देतो, असं असेल तर करार. आमचीच संपत्ती आणि आम्हीच देतोय दुसऱ्याला आणि तिथे धरणं बांधतोय आणि म्हणतोय आम्ही करार केला का तर पाकिस्ताननी भारतावर हल्ला करू नये म्हणून. म्हणजे इतका मूर्खपणा, आणि तो मूर्खपणा आपण आतापर्यंत चालू ठेवला होता, तो आता आपण तहकूब केलेला आहे. त्याच्यामुळे पाकिस्तान हादरला असणार आहे. पण हे फक्त व्याज आहे, मुद्दल अजून वसूल करायचं आहे आणि व्याजही पूर्ण वसूल करायला केलं गेलं पाहिजे.
दहा दिवस, पंधरा दिवस, तीन महिने वसूल करून मग चला आता शांतता करार करूया, असं करता कामा नये. पाकिस्तानला हे कळलं पाहिजे की दहशतवादाची किंमत फक्त युद्ध नाही तर पाण्याच्या युद्धातही होऊ शकते आणि भारताने हे पाऊल उचललेलं आहे. मोदी सरकारचं अभिनंदन. आता पाकिस्तानच्या लोकांना हा उन्हाळा चांगला जावो त्याच्यासाठी माझ्या मात्र त्यांच्याकडनं शुभेच्छा शुभेच्छा आहेत. तुर्तास इथेच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.